음음 <susurra> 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 <susurra>

कुठल्याही स्त्रीच्या बाबतीत कोणी वाकड्या वाचल्या नसले पाहिलं तरी त्याच्यावरचा इलाज काय व्हायचा आपल्या सगळ्यांना माहीत आहे त्या आनंदाश्रम मध्ये स्त्रियांच्या बाबतीत स्त्रियांचा अन्याय कधीही सहन केला जात नव्हता तात्काळ न्याय आनंदाश्रमची महती होती आणि त्याच पद्धतीने देवाच्या कृपेने जे करायचं ते इथेच फिरायचं तात्काळ निसर्गाने हा न्याय दिलेला आहे धर्मवीर आनंदिग साहेबांच्या त्या ठाणे जिल्ह्यामध्ये जी पूर्ण घटना घडली त्या आरोपीला त्या पूर्ण करण्याला नियतीने न्याय दिलेला आहे आणि त्याकरता दिगेसाहेबांच्या समाधीवरती आपण त्याचं पूजन करण्याकरता आलेलो आहे आणि दिगेसाहेबांचा एक शिष्य त्या शासनामध्ये मुख्यमंत्री म्हणून काम पाहतोय हा हो दिगेसाहेब असते तर नक्कीच त्यांनी त्यांची पाच झपटली असते की तुझ्या काळामध्ये हो दे। देवाने हा न्याय दिलेला आहे परंतु दिगी साहेब स्वर्गातून त्या पोलिसांचं जे जखमी झालेले पोलीस आहेत स्वतःच्या जीवाची बाजी त्यांनी लावलेली आहे त्यांचं सुद्धा साहेब कौतुक करत आहेत कौतुक करत असतील आणि आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील देवेंद्र फडणवीस साहेब असतील अजितदादा असतील या सगळ्यांचं अभिनंदन करत असतील की तुमच्या काळामध्ये देवाने हा न्याय दिलेला आहे आणि याकरता आपण साहेबांच्या समुद्रीचं पूजन करण्याकरता आलेलं आहे जे पोलीस दिवस रात्र आपली सेवा करतात आपलं संरक्षण करतात त्यांना मारण्याचा हा प्रयत्न होता परंतु त्यांनी त्या जो पूर्ण कर्म आहे त्याचं नाव सुद्धा घेण्याची आपली इच्छा नाही आहे त्याच्यावरती त्यांच्या झटापटीमध्ये त्यांचा मृत्यू झाला देवानी हा न्याय दिलेला आहे परंतु ही जी घटना आहे भविष्यामध्ये या प्रकारच्या घटना घडून आणणाऱ्या पूर्ण करणारा एक मोठा इशाराच आहे महिलांकडे सोडा महिलेकडे वाकड्या नजरेने सुद्धा पाहण्याच्या लगाम या घटनेने घातलेला आहे आणि दिगे साहेबांच्या ठाणे जिल्ह्यामध्ये ही जी घटना घडलेली आहे त्यानिमित्त आपण दिगेसाहेबांच्या समाधीचा पूजन आपण करतोय

ありがとうございま

चला केन कोण है तो नहीं ये आलो बोलिया राम ना ओके हेलो एक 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 ઓ વિકાસ અરેકડે માધ મારે તું બધા માપ माले मोबाईल खाली घे नाही भाऊ हो सर अजून घ्या खाली तुम्हाला नंबर आहे माझा पॉइंट नंबर जो अनिकांचे वाचव करतो संरक्षण करतो प्रकार घडले तर त्यांच्या हा न्याय मिळालेला आहे त्या मुलीला न्याय मिळालेला महिलांना न्याय मिळालेला आहे आणि कोणाच्या राज्यात तर या दिवशी साहेबांचा शिष्य आहे आनंद झाला असेल स्वर्गातून आज या राज्य शासनाचे ते कौतुक करत असतील आणि त्या पोलिसांच्या धैर्याचे सुद्धा पोलिसांच्या हिमतीचं सुद्धा ते कौतुक करत असतील विरोधी पक्ष विसरला का मनसुख हिरेन हा ठाण्यातील आमचा एक व्यापारी सचिन वादे त्यांची गाडी घेऊन जातो काय म्हणून शंभर कोटी वसुलीमध्ये त्याला अटक केलेला सचिन वाजे त्या मनसुख खिरेंची के हत्या केली काय जाते तो सचिन वाजे संजय राऊत यांचा पी ए होता सस्पेंडेड पोलीस ऑफिसर तो यांची सत्ता आल्यानंतर त्याला पुन्हा सामोर घेतलं जातं आणि वसुलीकरता पाठवलं जातं आणि मनसुख खिरेंची हत्या होते तेव्हा काय गप्पा बसले होते तेव्हा कोण मुख्यमंत्री होता कोण उपमुख्यमंत्री होता त्याच सचिन वाजेचं कौतुक विधानसभेमध्ये मुख्यमंत्र्यांनी केलेलं आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे त्यावेळी कुठे गेला होता तुमचा विचार त्यावेळी <laughs> का नाही आरोप केलात तेलंगणामध्ये एका महिलेवरती बलात्कार झाला चार पोलिसांना एन्काउंटर पोलिसांनी केलं त्या आरोपींचं त्यावेळी याच सामन्यामध्ये दोन हजार एकोणीस डिसेंबर त्या पोलिसांचं कौतुक केलं मग आता महाराष्ट्रातील पोलिसांचं कौतुक करायला लाज वाटते तुम्हाला आपल्या पोलिसांपेक्षा तेलंगणाच्या पोलिसांचं तुम्ही कौतुक करताय आणि या महाराष्ट्रामध्ये आपल्या पोलिसांवरती टीका करताय त्यांचा संशय व्यक्त करताय राजकीय फायद्याकरता खालच्या स्तराला गेलेला हा विरोधी पक्ष आहे त्याचा निषेध जनता करेल मी तर म्हणेल यापुढे यापुढे अशा प्रकारचे कृत्य करणाऱ्यांना ही मोठी चपराक आहे हा मोठा इशारा आहे तुम्ही कडे वाकड्या नजरेने जर कोण पाहिल आणि अशा पद्धतीचा अत्याचार जर खडणार असेल तर तो या पद्धतीने देव त्याला शिक्षा देईल हा मोठा इशारा त्या नरनामांना या गोष्ट्याद्वारे मिळाले तर संजय राऊत म्हणताय सरकारच्या नेत्यांचा हे संजय राऊत फक्त स्वतः आरोपी आहे पत्राचा घोटाळा असेल मुंबई महापालिकेतला घोटाळा असेल ते जामिनावर सुटलेले आहेत त्यांना एकतर पोलिसांविरुद्ध बोलण्याचा अधिकार नाहीये हे <laughs> प्रकरण तुम्हाला माहिती आहे एका महिलेला कशा पद्धतीने त्यांनी शिव्या दिलेल्या आहेत आधी तिला मुलगी मुलगी म्हणत होती आणि तिची प्रॉपर्टी हडप करण्याकरता कशा पद्धतीने शिळ्या दिलेल्या आहेत या संजय राऊतांनी आपण पाहिलेलं आहे आणि ते काय सरकारचा एन्काउंटर करणार आमच्या पोलिसांनी काम करणारे त्यांच्या अंगवर आल्यानंतर त्यांनी शिंदेवर घेतलेले आहे की महाराष्ट्रातील जनता हिंदुस्थानची जनता त्या पोलीस कौतुक करत आहे मी त्यांना काल स्वतः भेटलो एकनाथ शिंदेसाहेब यांच्या वतीने भेटलो डॉक्टरांना भेटलो त्यांच्या ट्रीटमेंटमध्ये कुठल्याही प्रकारची होणार नाही कुठेही काही कमी पडणार नाही याची हमी आम्ही त्यांना दिलेली आहे आणि महाराष्ट्रातील जनता आणि हिंदुस्थानाची जनता गरजा हिंदुस्तान चॅनलला सब्सक्राइब सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर वर प्रेस करा